हे यावरून अत्यंत स्पष्ट होतं आणि त्यांचा आता खेळ संपायला आलाय, आटपायला लागलाय आणि म्हणून त्यांचं मानसिक संतुलन पण ढासळतंय आणि वारेमाप बेछूट वाटेल ते आता बोलायला लागलेले आहेत. खरं म्हणजे प्रसाद लाडनी टीका केल्यावर लाड्या तू काय खाणार आहेस, मी आता त्याचा उल्लेख करत नाही, देवेंद्रजींशी लग्न कर, नंतर मला त्या ठिकाणी नत नसलेला नाचा म्हणणं, काल आणखी काहीतरी मी मागाठाण्यात बघतो, याचं बघतो, त्यांना जाहीर आव्हान देतोय. त्यांनी सांगितलं ना उपोषण झाल्यावर बघून घेतो, जरांगेचं आव्हान स्वीकारलंय, त्यांना काय बघायचं आहे ते बघून घ्या. त्याच्यामुळं असल्या प्रकारचे बालबोध चॅलेंज मराठा समाजाच्या जीवावरच करत होतात. परंतु आता आरक्षण सोडलंच ना, बरं झालं, आम्हाला थोडा आनंद झाला की प्रकृती त्या ठिकाणी नीट राहावी, मैदानात उतरून आपल्याला लढता यावं यासाठी चांगले आपण ठणठणीत व्हा, उपोषण वगैरे करू नका. मला माहिती मिळाली की जवळच्या लोकांनी सांगितलं आता उपोषणाकडे सगळे पाठ फिरवतायत, ना कोण सरकार मंत्री येणार ना त्या ठिकाणी कोण समर्थक पहिल्यासारखे येणार. कारण अहो 5-5 6-6 वेळा उपोषणं झाली आणि अशी मी जगात उपोषणं बघितली नाही. 7 दिवसाचं उपोषण, नंतर सांगायचं 20 तारखेला संपवतो, नंतर सांगायचं मी दौरा करतो, दौऱ्याचं नियोजन करतो, नंतर सांगायचं मी महाराष्ट्रभर फिरतो, पुन्हा येऊन आंतरवाली सराटीत बसतो. बरं, या सगळ्या स्पॅनमध्ये आंदोलनाच्या विषयासंदर्भात, मराठा समाजाच्या विषयासंदर्भात त्यांनी किती वेळ घालवला? प्रसाद लाड बोलले की त्याची कुंडली काढायला जायची, प्रवीण दरेकर बोलले की त्याची कुंडली काढायला जायचं. तुम्ही स्वतःची पण कुंडली दुसरा कोण जमवत असतो याची पण जाणीव ठेवा आणि तुमच्या कसल्याही धमक्यांना बघून जे घेतो बोललं ना त्याला भीक घालत नाही, हे अत्यंत स्पष्टपणे आणि नम्रपणे सांगतो. ज्याला कावीळ झालेली आहे त्याला जग पिवळं दिसतं. आपण बघाल की आता कोर्टावर तरी विश्वास पाहिजे ना. आता देवेंद्र फडणवीस साहेब हे कोर्टाला डायरेक्शन देऊ शकतात का?
म्हणजे त्या ठिकाणी आता कोर्टाने समन्स पाठवलंय, मग आपल्या या देशात निदान कोर्ट निष्पक्षपातीपणे काम करतं यावर तर विश्वास ठेवा. परंतु आता तुम्हाला अहंकाराची एवढी डोक्यात हवा गेली, तुम्ही पोलीस मानायला तयार नाही, तुम्ही सरकार मानायला तयार नाही आणि तुम्ही आता त्या ठिकाणी कोर्ट पण मानायला तयार नाही. मला वाटतं अबोव ऑल असं त्यांना झाल्याचा आज आविर्भाव आहे, परंतु त्यांना माहीत नाही की आज मराठा समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये तुमचं खरं रूप आज त्या ठिकाणी उघडं पडलेलं आहे.
Bureau report, HN Network.